नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा हा प्रवास आता गीतेतील पाचव्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी तेराव्या भागामध्ये म्हणजे ज्ञानयोग अध्यायामध्ये आपण पाहिलं की अर्जुन पुन्हा संभ्रमात पडतो, गोंधळून गेलेला आहे. अर्जुन विचारतो, सो सूर्यवंशाचा जो मूळ पुरुष सूर्यदेव हा सर्वात प्रथम प्राचीन काळी जन्माला आला होता. भगवान, तुमचा जन्म तर अली अगदी अलीकडचा, मग तुम्ही हा योग सूर्यदेवाला म्हणजे विवस्वनाला, मनूला, इक्ष्वाकूला सांगितला, हे मी कसं ओळखायचं? मी याच्यावर विश्वास कसा ठेवू? मी कसं मानायचं? तर आता आपण इथे अध्याय पाच मध्ये कर्मसन्यास योगाची माहिती करून घेणार आहोत. अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. अजूनही अर्जुनाच्या मनातील संशय दूर झालेला नाहीये. उलट अर्जुन बरेच विचार मनात ठेवून तो श्रीकृष्णांना प्रश्न विचारतो. तो म्हणतोय की तुम्ही मला सर्व कर्माचा त्याग करायला सांगत आहात, परंतु पुन्हा कर्मयोगही करायला सांगत आहात. या दोनोंपैकी कोणतं अधिक लाभदायक आहे ते मला सांगा. तुम्ही मला कन्फ्यूज करताय. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणा कृष्ण पुनर्योगं च शंससि यत् श्रेयः एतोः एकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. मुळात श्रीकृष्णांनी या आधीच समजावून सांगितलेलं आहे की सर्व कर्म सोडून संन्यास घेण्यापेक्षा कर्म करणं हेच श्रेष्ठ आहे आणि त्यात निष्काम कर्म करणं हे अधिक श्रेष्ठ आहे. या आधीच्या अध्यायात श्रीकृष्णांनी म्हटलंय की मोक्ष मिळवण्यासाठी, मनाची शांती मिळवण्यासाठी दोन उपाय आहेत. एक, संन्यास घेऊन सर्व कर्म सोडून परमेश्वराचं चिंतन करत फिरणं, किंवा दुसरा उपाय म्हणजे निष्काम कर्म, स्वार्थी विचार मनात न आणता आपली सर्व कर्म करणं. आता हे दोन्ही उपायही श्रेष्ठ आहेत, परंतु निष्काम बुद्धीने कर्म करणं हे दोन्हीपेक्षाही श्रेष्ठ आहे. अर्जुनाच्या मनात आलेला प्रश्न shreekrishna पाचव्या अध्यायात पुन्हा एकदा स्पष्ट करतात. श्लोक क्रमांक दोन या ठिकाणी shreekrishna अतिशय मार्मिक स्पष्टीकरण देतात. ते म्हणजे कर्माचा संन्यास घेणं आणि निष्काम कर्म करणं या दोन्ही गोष्टींचं जे ध्येय आहे ते मोक्ष मिळवणं हे आहे. मोक्ष मिळवण्यासाठी हे दोन्ही रस्ते आहेत, परंतु आपण म्हणतो ना, मोक्षासाठी जाणारा श्रेष्ठ रस्ता कोणता, तर तो आहे कर्मयोग. श्लोक क्रमांक तीन. shreekrishna संन्यासाची व्याख्या फार वेगळ्या पद्धतीने आणि पूर्ण तर्काने आपल्याला देतात. संन्यासी वृत्ती म्हणजे फक्त सर्व काही कर्म सोडून एखाद्या नदीकाठी अथवा एखाद्या पुण्यक्षेत्री परमेश्वराचं चिंतन करणं एवढंच नाही आहे. कारण तो जो मनुष्य कुणाचाही द्वेष करत नाही अथवा कशातही स्वार्थ बघत नाही, परंतु आपला देश आणि धर्माच्या सेवेचं काम निस्वार्थी मनाने करतो, तोच खरा संन्यासी. श्लोक क्रमांक चार. पुन्हा एकदा shreekrishna सांख्य योगाची माहिती देतात. सांख्य म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचं ज्ञान. सर्व विश्व हे अक्षर ब्रह्म या जाणीवयुक्त शक्तीने भरलेलं आहे, जे आपल्याला कधीच दिसत नाही, परंतु त्याचं अस्तित्व सर्व ठिकाणी आहे. अक्षर ब्रह्मातूनच आत्मा निर्माण होतो, जो सजीवांचे शरीर धारण करण्यास मदत करतो. प्रत्येक सजीव प्राणी आपली कर्मे आपल्या ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांमार्फतच करत असतात, परंतु ही सर्व कर्म शरीरातील आत्माच बुद्धी आणि मन यांचा उपयोग करून ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांचा वापर करून करत असतो. हे एकदम डोक्यामध्ये पक्क ठेवा. हे ज्ञान ज्या मनुष्याने प्राप्त केलंय त्याला आपण सांख्ययोगी म्हणू शकतो. परंतु अज्ञानी लोक सांख्ययोगी आणि कर्मयोगी हे दोन भिन्न आहेत असं म्हणतात. एकदा काही या तत्वज्ञानाचं ज्ञान झालं की कर्मयोगी असं म्हणतो की माझं शरीर हे आत्मा आहे आणि आत्मा अविनाशी आहे. आत्मा सर्व सजीवांमध्ये सारखाच आहे, कुणीही श्रेष्ठ नाही आणि कनिष्ठ नाही. त्यामुळेच कर्मयोगी सांख्य ज्ञानामुळे निस्वार्थी बुद्धीने काम करत असतो. यामुळे असं म्हणता येईल की कर्मयोगी हा श्रेष्ठ संन्यासी आहे. कर्मयोगी याला मोक्ष लवकर प्राप्त होतो, कारण तो त्याचा आत्मा म्हणजे सर्वश्रेष्ठ अक्षर ब्रह्मच मानतो. श्लोक क्रमांक आठ आणि नऊ. तसा कर्मयोगी वागतो कसा? shreekrishna म्हणतात की असा व्यक्ती डोळ्यांनी पाहताना, बोलताना, झोपताना, अगदी आपल्या पापण्यांची उघडझाप करताना तो म्हणत असतो की हे सर्व कर्म करणारा आत्मा आहे अथवा परमेश्वर आहे. मुळात या ठिकाणी विचार असावा आहे की आपण कोणतंही काम करताना ते परमेश्वराला अर्पण करत आहोत ही भावना सतत मनात ठेवली पाहिजे. मग त्यातून मिळणाऱ्या फळामुळे आपण कधीही निराश होत नाही अथवा आनंदीही होत नाही. एखादा संन्यासी म्हणत असेल की मी काहीही कर्म करत नाही, मी फक्त परमेश्वराचं चिंतन करतो, परंतु हे खरं नाही आहे, कारण तो त्याच्या शरीराच्या सर्व क्रिया तर करतच असतो ना. श्वासोश्वास करणे, पापण्यांची उघडझाप करणे, त्याच्या हृदयाचे ठोकेही चालू असतात. त्यामुळे भौतिक कर्म जरी सोडली तरी त्याच्या शरीरामधली इंद्रिय काम करतच असतात ना. मग संन्यासी व्यक्ती म्हणतील की मी कर्म सोडतो आणि कर्मयोगी म्हणतील की मी कर्म करतो, तर या दोघांमध्ये भेद कुठे राहिला? किती अतिशय मार्मिकपणे आणि व्यवहारिक पद्धतीने भगवान श्रीकृष्णांनी आपलं तत्वज्ञान सांगितलंय. श्लोक क्रमांक दहा.
कर्मयोगी माणसाला कधीही अहंकार चिकटत नाही. अहंकार म्हणजे काय, तर ईगो. जसं कमळाच्या पानाला पाणी चिकटत नाही, तसंच या कर्मयोग्याला कोणतंही पाप चिकटत नाही. त्याचं कर्मच निस्वार्थी असतं. लोक कोणत्याही वाईट गोष्टींसाठी, दुःखी गोष्टींसाठी फक्त परमेश्वराला दोष देतात. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात घडली नाही किंवा वाईट गोष्ट घडली तर लगेच आपण परमेश्वराला दोष द्यायला मोकळे होतो. परंतु आत्मा तर निराकार निर्गुण आहे. तो फक्त आपल्या शरीरात चेतना निर्माण करतो. श्लोक क्रमांक चौदा आणि पंधरा इथे shreekrishna प्रभू आणि विभू असे दोन शब्द वापरतात. प्रभू म्हणजे आत्मा आणि विभू म्हणजे सर्वव्यापी परमात्मा. आपण आपल्या स्वभावानुसार चांगली वाईट कर्म करत असतो, परंतु प्रभू आणि विभू यांना आपण आपल्या कर्माच्या फलासाठी, पाप आणि पुण्यासाठी, यश किंवा अपयशासाठी, पराभवासाठी जबाबदार धरणे पूर्णपणे चुकीचं आहे. आपणच आपल्या स्वतःच्या आत्म्याविषयी अज्ञानी आहोत, परंतु आत्मा स्वतः निराकार निर्गुण असून तो आपल्या शरीराला कशा पद्धतीने चालवतो हे आपल्याला माहीतच नसतं. यामुळे जेव्हा निस्वार्थी बुद्धीने फळाची आशा सोडून जर आपण आपली कर्म केली तर प्रभूमधून विभूकडे आपण सहजतेने जाऊ शकतो. म्हणजेच आपल्याला कळतं की ज्याला आपण फक्त आपला आत्मा समजतोय तो प्रत्यक्षात निराकार परमात्मा आहे आणि हे ज्ञान प्राप्त झालेला माणूस खरा कर्मयोगी होतो. आपल्याकडे राजकारणी लोक वर्णव्यवस्थेचा उपयोग आपलं नेतेपद, मंत्रीपद मिळवण्यासाठी करतात. लोकांना ते भ्रमित करतात. ते इतक्या स्वार्थी गोष्टींमध्ये बुडून गेलेले आहेत की समाजासाठी काय चांगलं, काय वाईट, देशासाठी काय चांगलं, काय वाईट याचाही विचार करत नाही. असे स्वार्थी राजकारणी bhagavadgita वाचतही नाही, उलट त्यातील सांगितलेल्या ज्ञानाचा अगदी विरुद्ध वागतात. shreekrishna स्पष्टपणे अठराव्या श्लोकात म्हणतात, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गावी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडितः समदर्शिनः. अत्यंत विद्वान ब्राह्मण असो किंवा गाय, हत्ती, कुत्रा यांच्यासारखे पशु असो, सर्वांमध्ये एकच आत्मा असतो आणि या सर्वांमध्ये एकच आत्मा पाहणारे खरे पंडित असतात. असं असताना वर्णव्यवस्था चुकीची होऊ शकत नाही. वर्णव्यवस्थेत अशिक्षित कामगार असो, हमाल असो, जर त्यांनी आपलं कर्म, सर्व कर्म निस्वार्थी बुद्धीने केलं, शिक्षण घेतलं, संशोधन केलं, चांगले विचार शिकून घेतले तर तेही ब्राह्मण होऊ शकतात. परंतु आपल्या समाजातील बऱ्याच स्वार्थी लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी वर्णव्यवस्था आणि जातींमध्ये श्रेष्ठ कनिष्ठ अशी प्रतवारी म्हणजे ग्रेडिंग केलेलं आहे आणि पूर्ण समाज व्यवस्थाच बदली करून टाकली.
समाजाला असं दुभंगून भेदाभेद म्हणजे भेद करा आणि राज्य करा, ज्याला आपण म्हणतो डिवाइड अँड रूल, हे राजकारण केलं गेलं. प्रत्येक अशिक्षित कामगार व्यक्तींनी जर आरक्षणाचा नाद सोडून शिक्षण घेतलं आणि निस्वार्थी कर्म करण्याकडे लक्ष दिलं तर खरं वर्णव्यवस्थेचं पालन होईल. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बुद्धिमत्तेने, शिक्षणाने, विचारांनी ब्राह्मणत्व म्हणजे ब्रह्मत्व गाठलं होतं. श्लोक क्रमांक एकोणीस. शेवटी shreekrishna असं सांगतात की ब्रह्मपदापर्यंत पोहोचणे म्हणजे असे विचार आचार मनात आणणे की सर्व प्राणी मात्रात एकच साम्य आहे, एकच ब्रह्मत्व आहे. श्लोक क्रमांक वीस आणि एकवीस. त्याच व्यक्तीला आपण ब्रह्मवेत्ता म्हणू शकतो जो स्थितप्रज्ञ आहे. म्हणजेच आवडणारी वस्तू मिळाल्याने त्याला आनंदही होत नाही आणि एखाद्या दुःखी गोष्टीमुळे, नुकसानीमुळे, त्याच्या प्रभावामुळे तो मनुष्य निराशही होत नाही. असा व्यक्ती जो भौतिक सुखाच्या पाठीमागे लागत नाही आणि निसर्गातील प्रत्येक गोष्टीवर व स्वतःवरही तितकंच प्रेम करतो, अशा व्यक्तीला आपण आत्मसाक्षात्कारी व्यक्ती म्हणू शकतो. जो स्वतःमध्येच अमर्याद सुखाचा अनुभव घेऊ शकतो त्याला आपण स्थितप्रज्ञ म्हणू शकतो. श्लोक क्रमांक बावीस. दुःख असो व सुख असो या सर्व गोष्टीला आरंभ आणि शेवट आहे. सिंपल आहे बघा, दुःखाला पण आणि सुखाला पण यांना काही ट-, ट-, ठराविक वेळ आहे, तेवढा काळ आहे. कोणतंही सुख किंवा दुःख कायमचं नसतं, ते कधीतरी संपणारच असतं आणि हे बुद्धिवान माणसाला माहीत असतं. त्यामुळे तो आपल्या कर्मापासून मिळणाऱ्या आनंद व दुःखापासून पूर्णपणे स्थितप्रज्ञ राहतो. श्लोक क्रमांक तेवीस आणि चोवीस. मुळात आपण आपली चांगली कर्मे तेव्हाच करू शकतो जेव्हा आपल्याला माहीत असतं की या शरीराचा कधीतरी शेवट होणारच आहे. खरा ज्ञानी माणूस शरीराला आत्मा समजतो आणि हाच विचार करतो की तो स्वतः परमेश्वराचाच एक भाग आहे. आपण परमेश्वराचाच एक भाग आहे आणि मेल्यावरही तो स्वतः आपोआप परमेश्वराचीच एकरूप होणार आहे. सिंपल आहे, व्यवहारिक आहे. आपण मेल्यावरही आपण परमेश्वराशीच एकरूप होणार आहे आणि हे समजणं म्हणजेच जन्म आणि मृत्यूच्या बंधनावर विजय प्राप्त करणे. हे ज्ञान आपल्याला पहिले समजलं पाहिजे. श्लोक क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस. स्पर्शान कृत्वा बहि बाह्यान चक्षुः च एवांतरे भुवोः प्राण अपानौ समौ कृत्वा नास अभ्यंतरचारिणौ यत इंद्रिय मनोबुद्धिः मुनिः मोक्ष परायणः.
विगतेच्छा भयक्रोधी यः सदा मुक्त एव हा सह. आपल्या मनावर संयम ठेवण्यासाठी shreekrishna आपल्या सर्वांना अष्टांग योग करायला सांगत आहेत. या योगात शांत चित्ताने बसून आपलं लक्ष दोन भुवयांच्या मध्ये केंद्रित करायचं आहे, पण डोळे अर्धे मिटायचे आहेत, पूर्ण मिटायचे नाही आहेत. कारण पूर्ण जर मिटले तर कदाचित आपल्याला झोप लागू शकते आणि पूर्ण उघडे ठेवले तर आजूबाजूच्या लोकांमुळे मन स्थिर ठेवता येणार नाही. मग व्यवस्थित प्राणायामद्वारे आपल्या श्वासोश्वासावर नियंत्रण करायचं आहे. अशा प्रकारे मनावर आणि इंद्रियांवर पूर्णपणे नियंत्रण करण्याचं तंत्र हळूहळू, एकदम नाही, हळूहळू आपण विकसित करू शकतो. ज्या लोकांना हायपर टेन्शन आहे, सतत कामाचा ताण आहे, त्यांनी अशा प्रकारे दिवसातून थोड्या वेळासाठी ध्यान करण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे मनुष्य हळूहळू भीती आणि रागावर सुद्धा विजय मिळवू शकतो. श्लोक क्रमांक एकोणतीस. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांतीं ऋच्छति. shreekrishna पाचव्या अध्यायाच्या शेवटी सांगतात की मी स्वतः सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता आहे. मानवाने केलेली सर्व यज्ञ आणि तपस्या मलाच येऊन मिळतात. या पृथ्वीवरील सर्व देवतांचा मीच सर्व जीवांचा हितकर्ता आणि कल्याण करणारा आहे. हे अर्जुना, हे पहिले मी जे सांगतोय ते जाणून घे. हे जाणूनच सर्व मनुष्य संसारिक दुःखापासून शांती प्राप्त करून घेऊ शकतील. अध्याय पाचवा कर्मसन्यास योग आता समाप्त होते. याच्या पुढच्या पंधराव्या भागामध्ये आपण सहाव्या अध्यायाचा म्हणजे ध्यान योगाचा अभ्यास करणार आहोत. या ध्यान योगामध्ये भगवान shreekrishna ध्यानाचं महत्त्व सांगतात. मन एका ध्येयाकडे फोकस म्हणजे केंद्रित करायचं आणि वासनेचा, वाईट विचारांचा मनातून त्याग कसा करावा हे शिकवतात. वासनेचा त्याग करा आणि मनावर नियंत्रण करा हे बोलणं सोपं आहे, हे कोणीही सांगू शकतं, परंतु ते करायचं कसं हे भगवान shreekrishna पुढच्या अध्यायात अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगतात. याच्या पुढच्या पंधराव्या भागात म्हणजे पुढची भेट अध्याय सहा मध्ये ध्यानयोग. नमस्कार. ओम तत्सत.
bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने गीता वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण गीता सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान shreekrishna आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण गीता ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया.